सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री.
हा. पाणी वाहत नाही त्याला. तसंच पाणी ठेवा. ठेवा पाणी तिथे. डाव्या हाताने ताट उचलायचं, दोन बोटाने मंत्र म्हणायचं. हा, उचला डाव्या हाताने ताट. ठेवा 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 विड्या खाली. ते तुळशी कुठे तीन वेळा पाणी ठेवायचं पूर्ण एकदा. हा, परत बुडवायचं बुडवायचं बुडवायचं. ठेवा पुढे. हां, ठेवा पुढे, अजून पुढे. हां, करा मुद्रा.
औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा योग माया अर्ध मात्रा विचली पसारा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा उकार जीमृत वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागतया दासा तव पदी दे तारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अकल कोटी वास करुनिया दाविली अघडित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भवभया रे. जय जय गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता.
या जन्म कीर्तनी महागैंद्र देवी निर्वेदन नामही तीर्थे वाडी सारे घरी गडगंध तू घरी ईश्वरी सुंदरी नारशी लक्ष्मी सुधा तुझ्या चंचला दुरादशा पुष्टा तो गजगामिनी स्वामिनी पंचभूताची येई मी तुझा आळवी मनीषा कामना सत्य लाभत मंद्रा सदा गोदुग्धात ज्ञानी सुंदरी आश्रयो विळंब जया
विडा विडा.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
आता स्वाहाकार नाहीये, हात जोडून बसायचं देव्या.
अजिता मामा बाबाची दक्षिणा पराजिता उदय शिकारक्ष उमारक्ष तू मस्तका माला माला डाला लाटाची मुकुटेशी यशस्विनी त्रिनेत्राची मध्ये हेमखंडाची नासिका शंकिनी चक्री कानाशी द्वार वाचनी कपाल कलिका रक्ष कर्णमुलाशी शांकरी सुगंधा नासिका रक्ष उत्तराष्ट्राची चंडिका अधरा कमृत कला जीवेला ती सरस्वती दंता रक्षा व्या कौमारी कंठदेशाची चंडिका घाटीशी चित्रकंठाची महामायाची वाळूशी हनुवटी कानोशी वाणीशी सर्व मंगला ग्रीवेशी भद्रकाली पुष्पवशा धनुर्धरे नीलग्रीवा बरकटा नलिका कुबरी स्कंदाशी कडीने रक्ष वाऊशी वज्र धारिणे दोन्ही हाताशी त्यांनी रक्षा अंगुरी केशरी रोमकोपाशी कवेरी तुझ्या वागीश्वरी तथा रक्तमजा वसा मांस हाड मेदाशी पार्वती अंतराशी कालरात्री ती पिताशी मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोपा पद्मकोश कपाचुडा मणी तथा ज्वालामुखी नकदेचा वेदा सर्व
नाशे विकारे पदपान्य वंदिताय सर्व सौभाग्य आणि रूपजयशी दे नाशे विकारे अचिंत्य रूपजयते सर्व शत्रू विनाशिनी रूपजयशी दे नाशे विकारे निष्पापकानी चंडी वंदिता भक्तीने तुला रूपजयशी दे नाशे विकारे भक्तीने स्तोत्र आरती चंडिके व्याधी नाशिनी रूपजयशी दे.
फळपुरे मंत्रसिद्धी त्यापुढे कल्याणाप्रती साधका उच्चाटनाने सिद्धीचे दुर्लभ वस्तू लावण्या सप्तशती स्तोत्र देवी सिद्धार्थ देतसे न मंत्र नौषध तंत्र नको साधना आणि जपा विना फळा येते सर्व उच्चट आराधे सिद्धी अन्यत्र मंत्राने थोर सप्तशती करे लोक रुद्र लोक शंकेचे दे भगवान शंकर. सप्तशती रुद्राचे एकते जपता बोले समाप्ती नसे तत्पुण्य गुप्त ठेवी महेश्वर. कृष्ण पक्ष चतुर्दश अष्टमी तिथी पावने सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्या गुणे. देवीची सर्व भावनी प्रसाद सेवन तिचा किलक नामे कर्म शिव प्रक्त सुमंत्रे. असे किलक साधने वाच सप्तशती सदा वार्षिक देवीचा सिद्ध सुंदर होतसे. संसारी भयना कोठे सर्वत्र फिरता महेश्वरी. धारणे तुझं विश्वाची तुझं उद्भव सृष्टीचा पालन करते सर्वांची कल्पांती त्रसती मना जना. गुरुबाबाले तुम्हाला पोषण जीवनामध्ये सवारूप कल्पाती सृष्टी रूपे जगन्मय महाविद्या महामाया महावेदा.
सूर्यतनय सावने म्हणून बोलते आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तार एक सांगतो.
स्वाहा.
वराने भूपती शिन झाला.
स्वाहा.
अमात्य बली दुपर पावनी सेनाबल लुटण्या राजधानी जिंकती.
स्वाहा.
शिकारीच्या मिशा राजा होनी अश्व स्वातो दुर्दैव पपाय जातसे गोते रुचले मज.
स्वाहा.
मन माझे नावरे करावे कान सुजे पितृसेनाचे पुत्रा धनेश चळती मज.
स्वाहा.
पती प्रेमन पतीच्या आत्मी वैर झाले काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी.
स्वाहा.
श्वास विराम घेऊन हृदय दुःख होत न दिवारात्री कुणी भोगी विवेक न त्यामध्ये शून्य भोगी विषय भोगी विषय लागी मानव.
स्वाहा.
पशु पक्षी मुख तसे भोगती विषया नर नर नारी परिसौख्य भोगती पशु पक्षी.
स्वाहा.
स्वय सुद्धा तुझ्या परिमोह चित्तय पिला शोधन दे कळून मोहासा.
स्वाहा.
आपणा प्राप्त जगाई भोगाया दीर्घ काल ते.
स्वाहा.
सुधात्मर्षणी पिता माता ती असिता बिंदू माता अनुचार तुझे समता तू समित सुंदर.
स्वाहा. स्वाहा.
परापरांतोर तो एक परमेश्वर सत्या सत्याची शक्ती तूच सर्व रूपिणी.
स्वाहा.
सर्व शक्ती समायाची स्तोत्र थोडके सृष्टी समता निद्रा दिन तुझ्या गुणे.
स्वाहा.
नसे सामर्थ्य जोताशी मद विष्णूशी माहिती शंकर आपल्याला दिस तुझा आधार त्याशिवाय.
स्वाहा.
सर्वाधारे तुझ्या स्तोत्र नसून योगीच्या आम्ही तुझे यश तो देवी सर्वथा ते प्रशंसा.
राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
तुला पास सुदर्शन धरितसे हाते प्रसन्नानना सेवी मी.
महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
जुन्या लोकांची फाटलेलं म्हटलं पाहिजे, पण बाटलेलं नाही म्हटलं पाहिजे. बाटलेलं म्हणजे समा. नंतर अजून काय होतं जुन्या लोकांचं की हम्म,
चला पाया पडायला मुजरा करायला दरबारात जायचं सांगतोय ना मी. मुजरा इथं.
गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. परम पूज्य गुरु माऊली की जय. भारत माता की.
श्री अंबा माता की. महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई. श्री अंबा माता की. श्री अंबा माता की. श्री अंबा माता की.